अंतर होतं मग काय म्हणतो होतं आता काय काय म्हणतो येतो अंतर मग.
हॅलो हॅलो, एक मिनिट, फ्रेम टाकून दिला.
सर्दी ते झाली म्हणून सांग, ताप आली, सर्दी.
manoj jarange patil पत्रकार परिषद लाईव्ह लिंक.
हा, अंतर होतं.
सोबत घेऊन ये इंजेक्शन गोळ्या.
असं.
अक्षय शिंदे. फॉर्म भरू नका तुम्ही, तुम्ही झूम करायला लागले.
हा.
तुम्ही
बरं, विचारा मग.
अरे फॉर्म वरचं वाच जमलं.
हा?
घ्या म्हणा, आता हलवू नका, आता हलवू नका.
तुम्हाला फोन येईल ना.
खाली घ्या ना, मग कसं मध्ये
फ्रेममध्ये येतं ना ते लाईव्ह अजून
तुमचा घ्या ना.
दोन्ही पकडून.
एक मिनिट सर, एक मिनिट.
दोन्ही पण दोन ठेवून द्या, नेऊन द्या दोन्ही याच्यावर. हात असा ठेवतो.
ठीक आहे.
एक काम कर ना, हे बुमते तिकडून ठेवून हा असा ठेव. येते ना फ्रेममध्ये येते.
येते का?
हे पलीकडे घ्या. उघडं उघडं तुम्ही लोड घेऊ नका करू बाजू.
हा.
बस इथं. जास्त क्लोज घेतलं ना.
ते आहे पण आता ते कसं आहे, हाय आपण इथं. हा, येतं का आता? आता काय अडचण?
दादा, मला काय सांगाल की आज सोलापूरमध्ये राज ठाकरे दाखल झालेले आहेत. त्यांनी जातीय आरक्षणावर तरुणांचे डोके भडकू नये असं वक्तव्य तुमच्या बाबत केलेलं आहे.
नाही, डोके कोण फोडतं? त्यांचाच मित्र भडकवतो. त्यांना सांगा म्हणाल, मराठ्यांना काय सांगण्याची आवश्यकता नाही. मराठी फक्त हक्क मागते आणि तुमचा मित्र ज्याला तुम्ही रोज भेटताय सागर बंगल्यावर जाऊन ते डोके भडकवते. हे मराठ्यांचे नेते जरा विरोधात घातलेत, ओबीसीचे नेते घातलेत, त्यांना थोडं सांगा मराठ्यांना दोष द्यायचं काम तुम्ही पण नका करू. त्यांच्यावर बोलत बी नाहीत आम्ही. ज्यांना आरक्षणाचं काही कळतच नाही त्यांना काय बोलावं.
राज ठाकरे यांनी असं सुद्धा वक्तव्य केलं आहे की पवारांनी आरक्षणाला हातभार लावू नये, महाराष्ट्राचं मणिपूर होणार नाही याची काळजी शरद पवार यांनी घेतली पाहिजे.
तिथे त्यांना विचारते ना, मला काय
आता दुसरीकडे प्रकाश आंबेडकर काल ओबीसी बचाव रॅलीच्या दरम्यान त्यांनी एक असं वक्तव्य केलेलं आहे की मराठा कुणबी उमेदवारांना निवडणुकीत मतदान करू नका, त्यांच्यापासून ओबीसींना मोठा धोका आहे.
नाही. आता मराठा समाज विचारांना मोठा झालेला आहे. कुणबी असो किंवा मराठा असो, शेवटी आम्ही रक्तानं एकच आहे. त्यांचं दुःख ते आमचं आहे, आमचं दुःख ते त्यांचं आहे. आम्हाला दोघाला कोणालाही काटा टोचला तरी वेदना दोघाला पण होत्या. त्यामुळं आमचं दुःख सारखंच आहे, काय नाही. कारण कुणबी मराठ्यांचे लेकरं मोठे झाले त्यांनाही वाटतं मराठ्यांचे व्हावे आणि मराठ्यांना वाटतं कुणबीचे मोठे व्हावे. जसं मराठ्यांना वाटतं सगळ्या जाती धर्माचे लेकरं मोठे झाले पाहिजे, तशीच आमची भूमिका आहे. परंतु आम्ही एक आहेत आणि राहणार आहे. कुणबी असो किंवा मराठा असो, अन्याय आमच्यावरती होतो. म्हणून माझंही मराठा समाजाला यांच्या बोलण्यावरून सांगणं आहे की सगळ्यांचे जे मराठ्यांविषयी वक्तव्य यायला लागले, आपल्या पोरांबाळांच्या आरक्षणाच्या भविष्यासाठी की आपल्याला विरोध करायला लागले, जरा एकजूट व्हा. उघडं पाडायचा प्रयत्न करायला लागले सगळेच राजकीय नेतेसुद्धा, सत्ताधारीसुद्धा. आपण सगळेजण एकत्र व्हा आणि ताकद दाखवा. मिळेल त्या वाहनानं जे 7 ऑगस्ट ते 13 ऑगस्टपर्यंत रॅली आहेत, घराघरातल्या मराठ्यांनी आपल्या मराठ्यांची शक्ती दाखवा, तरच आपले लेकरं वाचणार आहेत. आता नसतं आपली जात वाचणार आहे, नसता हे राजकीय लोक सत्ताधारी आणि विरोधक आपला अवघड करतील. त्यामुळं मराठ्यांनी नोकरदार मराठा असेल, व्यावसायिक मराठा असेल, शेतकरी मराठा असेल, सगळ्यांनी एक दिवस आपले कामं बंद ठेवून जात मोठी करण्यासाठी एकत्र या, जातीतले पोरं मोठं करण्यासाठी एकत्र या. पक्ष आणि पक्षातला नेता मोठा करण्यासाठी ताकद लावण्यापेक्षा आपल्या मराठ्यांचे मुलं मोठं करण्यासाठी ताकद लावावी विनंती. कारण आता चित्र उघडं पडायला लागले सगळं की मराठ्यांच्या विरोधात किती शक्त्या एकवटल्या प्रचंड, आणि मला उघडं पाडण्यासाठी हे सगळे डाव सुरू आहेत. त्यासाठी मराठा समाजानं आता समजून घेऊन एकजूट ताकदीनं दाखवावी ही माझी मराठा समाजाला विनंती. कारण मी मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून लढतोय. सगळ्यांनी एक जीवानं लढावं.
एक मिनिट. दादा दुसरीकडे आजकाल दुसरीकडे आपण बघू शकतो की दुसरीकडे
दादा, निलेश राणे.
लोकसभा निवडणुकीपर्यंत जे आंबेडकर तुमच्या बाजूने बोलत होते तेच आंबेडकर आता ओबीसीच्या बाजूने बोलू लागलेले आहेत. मात्र ते या बोलताना त्यांचं असं सुद्धा वक्तव्य येत आहे की या मराठा आरक्षणामुळे ओबीसीला नव्हे तर ST आणि SC आरक्षणाला सुद्धा धोका पोहोचतो.
नाही, ते कसा धोका आहे काय मला माहीत नाही, ते त्यांनाच माहीत असेल, मला माहीत नाही ते धोका कसा आहे OBCला, SC STला. परंतु माझं एक म्हणणं आहे त्यांना, कारण ज्यांचा आपण आदर करतो ना त्यांच्याविषयी सल्ला तर देऊ शकत नाही, कारण मी एवढा मोठा नाही, पण भावना पोहोचू शकतो. भावना त्यांच्यापर्यंत पोहोचायचा मला अधिकार आहे. कारण गोरगरीब वंचितांना, गोरगरीब मराठ्यांना असं वाटतं, गोरगरीब धनगर असन, गोरगरीब मुस्लिम असन, दलित असन, लिंगायत असन, बारा बलुतेदार असन, यांचं म्हणणं आहे की सर्वसामान्याची लाट आलेली आता. या संधीचा फायदा घेऊन आता पायाखाली सत्ताधारी सगळे तुडवण्याची वेळ आलेली आहे. आपण एकत्र आलं पाहिजे ही भावना आहे. लोकांना वाटतं की एकत्र राहिलं पाहिजे सगळ्यांनी, ही भावना मात्र आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचतोय. बाकीचं काय त्यांच्या प्रश्नाला आपण उत्तर दिलेलं
दादा, पण दुसरीकडे नारायण राणे यांनी वक्तव्य करताना तुम्हाला उद्देशून म्हटले की मी मराठवाड्यात गणपती विसर्जनानंतर मी मराठवाड्यात जाणार आहे, मनोज जरांगे काय करतो मी बघतो.
पाटील, त्याला जोडून प्रश्न आहे, मराठ्यांचा ठेका एकट्या मनोज जरांगेंनी घेतलेला नाही. राणे साहेब आणि फडणवीस साहेबांवर बोलताना दोन्ही विचार करावा, अन्यथा चीफ.
काही बरं तर मी ते devendra fadnavisला सोडणारच नाही, बोलणार नाही, नाही राणे साहेबांना नाही बोलणार, बोललो पण नाही. त्याचं कारण बी लगेच सांगतो, लगेच सांगतो कारण सुद्धा की त्यांनी मराठ्यांसाठी केलेलं आहे. एक दिवस 16% आरक्षण दिलं होतं आणि आम्ही सन्मान करणारे लोक आहेत. क्षत्रिय मराठ्यांचा धर्म उपकार विसरायचा नाही, त्याला शहाणू कोळी म्हणते. आम्ही उपकार नाही विसरत ना. त्यांचा समाजावरती थोडंफार का होईना त्यांनी फुलना फुलाची पाकळी काम केलेलं आहे, म्हणून आदर करतो, सन्मान करतो आम्ही त्यांचा. त्यांनी सुद्धा मला धमकी द्यायची काय गरज आहे? मी म्हणलो त्यांना मराठवाड्यात येऊ नका, म्हणलो का? नाही म्हणलो. मग तुम्ही बरंच का म्हणताय ते devendra fadnavis ऐकून, म्हणजे तुम्ही devendra fadnavisला मोठं करायला निघाला, मी मराठ्यांना मोठं करायला निघालो. त्यामुळं मी नाही असं काही लक्ष देत कशावर. आणि असले जे बाजन फेबाजन मला नाही सांगायचं. मी फक्त तुम्हाला संधी देतोय, मी गोरगरिबाचं काम करतोय, तुम्ही मराठ्याच्या विरोधात काम करू नका. आम्ही त्यांना सन्मान देतोय. सन्मान शब्दाचा अर्थ समजून घ्या, सन्मान शब्दाचा अर्थ समजून घ्या. आम्हाला तुम्हाला बोलायचं नाही. असल्या जेबाचा आणि फेबाच्या भानगडीत गेले ना भाऊ, पश्चाताप येईल. कोणालाच खेटला नसशील आतापर्यंत आणि असं वातार झाली नसेल तुमची, एवढं सडेतोड मागा लागेल ना की भयानक तुम्हाला पश्चातापच येईल. त्यामुळे उगाच त्या devendra fadnavisसाठी, त्याला मोठं करायसाठी माझ्या समाजाचं वाटोळं करू नका. विनाकारण मराठ्याच्या नजरेतून राज्यातून उतरू नका तुम्ही. ते तसलं सांगायचं नाही, ते बाकीच्या सांगायचे दुसऱ्याला, ते तसल्या धमक्या फामक्या ते मला नाही सांगायचं. मग मी फक्त एवढंच सांगतो आज पुन्हा एकदा विनंतीपूर्वक की राणे साहेबांचं कुटुंबीय असो, मी यांचा सन्मान करतोय. त्यांनी बोलू नये, त्यांनी devendra fadnavis यांच्या बाजूने बोलण्याऐवजी मराठ्यांच्या बाजूने बोलावं, ही त्यांना विनंती. उगाच मला डोचू नका आणि मला धमक्या देऊ नका. मराठा समाजाला कळतंय मी मराठ्याचं काम करतोय म्हणून तुम्ही मला धमक्या द्यायला. जर तुम्ही असं सुरू ठेवलं तर मी जशाल तसं उत्तर द्यायला सुरू करतो.
दादा, दुसरीकडे एक भाजपचे खासदार आहे अनिल बोंडे, त्यांनीही असं वक्तव्य केलेलं आहे की विरोधकांनी भाजपच्या नेत्यांविरुद्ध गैरसमज पसरवण्यासाठी दोन कुत्रे सोडलेले आहेत.
ते कुत्रच झालं devendra fadnavis, खरजुलं केस गेलेलं कुत्रं, नळीत गुंतलेलं कुत्रं बघितलेलं आहे तुम्ही एखादा? नळीत गुंतलेलं कुत्रं असतं बघा, त्याला म्हणा मास माझ्या नादी लागू नको, कोण आहे ते
बोंडे.
हा ते चिखलातले गोंडे, ते गटरातल्या किड्याला किंमत देत नाही, नीट राहायचं. ते devendra fadnavisला काय झालंय काहीच कळना मला. मला तर वाटतं यांना राणे साहेब असतील, हे असतील, यांना दोष देऊन उपयोगच नाही. हे सगळा devendra fadnavis करतो. त्याला आता खोटं पचवायचं devendra fadnavisला, आणि मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही, त्याला धनगराला बी द्यायचं. हां, 12 बोलत तर तो वेगळा प्रवर्ग करायचा नाही, त्याला लिंगायत समाजाला आरक्षण द्यायचं नाही, त्याला बंजारा समाजाला वेगळा प्रवर्ग नाही करायचा, काही समाज राजपूत समाजाला त्याला आरक्षण नाही द्यायचं, त्या महादेव कोळी समाजाला आरक्षण नाही द्यायचं, त्याला परत ते ठाकूर समाज एक आदिवासी त्यांना आरक्षण नाही द्यायचं. त्याच्यामुळे ते काय झालं आता काय बोलायचं ना, त्या भांडण लावून, मग त्या भांडण लावून द्यायला लागले हे मराठा मराठी तेच करायला. पण त्याला माहीत नाही याचे दुष्परिणाम इतके भयानक होणार आहेत की राजकीय सुप्रसाप होणार आहेत. ते devendra fadnavis चांगलं काम नाही करायला.
आता एकीकडे भाजपची टीम तुमच्या विरोधात वक्तव्य करते, दुसरी टीम तुम्हाला भेटण्यासाठी या ठिकाणी येते. मात्र आता आज आपण बघू शकतो की राज्याचे जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना भेटून मराठा आरक्षणात तोडगा काढण्यासाठी भेटणार असल्याची माहिती समोर येते.
काय ते कारण मी तर प्रत्येक वेळेस म्हणतोच ना, आज पुढं म्हणतो की शिंदे साहेबच मराठ्यांना आरक्षण देऊ शकते, फक्त त्यांना देऊन द्यावं, आडवं पडू नये. त्यांना आरक्षण देऊन दिलं पाहिजे, आडवं नाही पडलं पाहिजे. आणि शिंदे साहेबांनी पण देणं गरजेचं आहे. नसतं आम्ही स्तुती तुमची केली याचा काय उपयोग नाही होणार. तुमच्या प्रयत्नामुळे नोंदी सापडल्यात हेही खरं आहे. मराठ्यांनी बी आंदोलन केले तेव्हाच त्या निघाल्या, त्या बी अशा नाही निघालेल्या. परंतु तुम्ही प्रयत्न केलेत त्यात काही दुमत नाही. पण जे मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करून द्यावा त्याला फडणवीसांनी, आणि करू द्यायचा नसेल तर मग आम्ही कोणाचेच, हा कोणाचेच नाही, मी समाजाचा आहे, हा कोणत्या नेत्या फित्याचा नाही. आणि devendra fadnavisला सध्या भांडणं घडून आणायचे, त्याच्या डोक्यात तेवढाच खटका आहे. त्यांनी 4-5 टोळ्या केल्या. एक आमदारांची केली त्या मावशीच्या माध्यमातून, तो काही समन्वय घेतो, काही आमच्या जवळच्याच फोडतो, पत्रकारा परिषदा घ्यायला लावतो, त्याचं ते काम आहे. दुसरं त्यांनी छगन भुजबळच्या माध्यमातून एक टोळी तयार केलेली. आता राणे साहेबाला सोडले, परत एक कोणचा कोण आता ते ढक्कू मक्कू आमदार आलाय, एक डक्कू का मक्कू का नाही का देव, पॅन्ट फाडलेला ढोंगावर सगळे त्याच्या पॅन्टीला ठिगळं दिलेले, ते गचपण आलो कुडून, ते नसतं का बिल्डिंग कशी केर कचरा टाकलेला त्यातून उगल्यावनी कुत्रे मुतल्यावर छत्री उगती तसं कुकडून आलं मधीच एक. हे मराठ्यांच्या विरोधात बोलणाऱ्या पैदाशी हे मराठ्यांचं वाटोळं करायला लागले, वाटोळं करायला लागले. यांना नाही हे झालेत मोठी, यांना नाही आरक्षणाची राहिली गरज, यांना नाही गोरगरिबाची राहिली गरज. आणि मी काम करतो गोरगरिबाचं, यांना नाही सहन होत, यांना मी सहन व्हायना. यांना मोठा करायचा devendra fadnavis आणि मला मोठा करायचा मराठा समाज. त्याच्यामुळे मी बी हटत नाही. तुम्हाला काय करायचं तर करा, मी तुम्हाला मोजित बी नाही, एकाला बी नाही. हे असल्या टोळ्या आता काय असतं, हे जर आमच्यावर चाल करायला लागले तर प्रति चाल मराठ्याला करावीच लागणार. मराठी गप नाही बसणार, मग त्याला नाविलाज आहे, आमचा नाविलाज आहे. जर राणेसाहेब जाहीर धमकी देणार असले की मराठवाड्यात जाऊन त्याला बघतो काय करतो ते, आणि आमच्या devendra fadnavis बोलायचं नाही. तुमचा devendra fadnavis आहे का? devendra fadnavisला बोलायचं नाही म्हणजे काय? रोज बोलणार त्याला, सोडीतच नाही त्याला आरक्षण नाही दिल्यावर. त्यांनीच वाटोळं केलंय. बा तुम्ही शहाण्णव कुळी आहेत, आम्ही शहाण्णव कुळीचे. आणि क्षत्रिय मराठ्यांचा धर्म आहे, शहाण्णव कुळीचा धर्म आहे, जिथं अन्याय अत्याचार होतो तिथं उभं राहायचं. पूर्वीचे राजे महाराजे सुद्धा जिथं अन्याय होतो तिथं सिंहासन सोडून मैदानात येत होते अन्याय बंद करण्यासाठी. जिथं मराठा समाजावर अन्याय व्हायला लागला, अत्याचार व्हायला लागला, जिथं दरिद्र्याच्या खाईत मराठा समाज पडला, तुम्ही त्याच्या बाजूने शहाण्णव कुळीने बोलायचं तर शहाण्णव कुळी जो आनंदात आहे त्याच्या बाजूने बोलतो, म्हणजे devendra fadnavisच्या बाजूने. तो मग 20 पोळ्या खातोय कोरोनाच्या, तो आनंदात आहे, त्याला काही लोड आहे का? इथं जनता अडचणीत आहे, यांच्या बाजूने उभं राहायचं, स्वतःला शहाण्णव कुळी म्हणून घेता. आणि तो महापापी सगळ्यात. ज्यांनी जे शहाण्णव कुळी म्हणतात ना स्वतःला, त्यांच्याच आई बहिणीचे डोके त्या devendra fadnavisने पडले, रक्ताच्या थारोळ्यात महिला पडल्या, त्यांना गोळ्या लागल्या. मग यांच्या अश्रू पुसणं गरजेचं आहे शहाण्णव कुळी म्हणणाऱ्यांनी, यांच्या रक्ताचे थेंब पुसणं गरजेचं आहे शहाण्णव कुळी म्हणणाऱ्यांनी. तर ज्यांनी गोळ्या घालायला लावल्या त्याच्या बाजूने उभा राहत आहे, असले शहाण्णव कुळी आहेत का तुम्ही? शहाण्णव कुळीवर हे संस्कार आहेत. शहाण्णव कुळी क्षत्रिय मराठी अन्यायाच्या बाजूने लढत असतात आणि तुम्ही devendra fadnavis मोठा करायसाठी मला धमक्या द्यायला लागले का? तर मी गोरगरिबाचं काम करतो, मला माझा समाज मोठा करायचा आहे ना. माझी फक्त विनंती आहे, राणे साहेबांना मी दादा म्हणतोय आदरानं, कारण त्यांचं योगदान आहे समाजासाठी, काही होईना असेल, आणि ते उपकार ठेवणारे मराठे. तुम्ही मराठ्यांच्या बाजूने बोलावं, devendra fadnavisांची बाजू घेऊन माझा मराठा समाज संपवायचे काम करू नये तुम्ही. माझी विनंती आहे, माझ्या विरोधात बोलू नका, मी तुम्हाला काय बोललो नाही. जर तुम्ही असंच बोलत राहिलात ना तर मग मी सुद्धा मागं पुढे सरकणार नाही, कारण मग असा कचका असतो, मी एकदा भिडलो ना, मी तुटतोय का मोडतोय याचा विचार करीत नसतो.
राणेची धमकी स्वीकारता तुम्ही?
मी म्हणतो त्यांची धमकीच नाही मी समजते, ते devendra fadnavisची धमकी ही पुरा करता करिता devendra fadnavis लय कंड त्याला, मराठी मराठ्याच्या अंगावर घालत असा कंड आहे त्याला भयानक, नुसत्या टोळ्या जमितोय. त्याची आता 11 महिन्यात एक टोळी मी यशस्वी होऊ दिलेली नाही, एक बी. आता ही नवीन टोळी आणली. आता मला सांगा, मराठी कशी गप्प बसतील? मी लढायला लागलो मराठ्यासाठी, तो लढायला लागलाय त्या devendra fadnavisसाठी. हे सगळेच आमदार, हे डाकू माकू फाकू, हे आत्या मावश्या, त्या सगळ्या हे त्यासाठी लढायला लागले. मराठ्याला कळत नाही का? उलट मराठ्यांना कालपासून पश्चाताप यायला लागला की या भाजपच्या आमदाराला मंत्र्याला उगाच मतदान केलं आपण. कारण आपल्या लेकरासाठी लढणारा ते बिचारा मनोज जरांगे, त्याच्या मागे हे सगळेजण लागले, त्याला उघडं पाडायचा प्रयत्न करायला लागले. आपल्या बाजूने बोलायचं तर हे devendra fadnavisच्या बाजूने बोलायला लागले. भाजपमधला मराठा सुद्धा पूर्ण क्षमतेने आता बाहेर यायला लागला, पूर्ण क्षमतेने, कारण त्यांना कळून चुकलं जे आपल्या पोरांसाठी जातीसाठी नाही तो आपला नाही. मग यांनी कसा जातीच्या विरोधात जायला पाहिजे? माझी खरंच विनंती की राणे दादांना की त्यांनी मराठ्यांच्या विरोधात बोलू नये आणि मी तुम्हाला आव्हान दिलं नाही त्यामुळे मला धमकी देऊ नये. तुम्ही निर्णय तुमचा घ्यावा. तुम्ही जर बार बार बोलतच राहिले तर मी आता ऐकून घेत नसतो, मी ऐकून घेणार नाही, मी मग जशाल तसं सुरू करणार.
दादा, तुम्ही
पण राणेंची धमकी सोशल मीडियावर मराठा तरुणांनी स्वीकारली आहे.
तर मी आत्ताच सांगितलं ना, आता मला तर काय बघितलं नाही, माझी तब्येत पण खराब आहे आणि मला रोज लोकांना रात्री 3-3 वाजेपर्यंत भेटायला लागते, दिवसभर लोक असतात, त्याच्यामुळं मला ते बघायला वेळ मिळाला नाही. परंतु का सहन करत समाज? तुम्ही devendra fadnavis ऐकायला लागले. हा, तुम्ही मला राणे साहेबांनी म्हणजे दादांनी त्यांनी मला दोष द्यायचा, कधी मी जर त्यांना बोललो तर मी तुम्हाला काहीच बोललो नाही ना, राणे कुटुंबियांबद्दल घराण्याबद्दल मी काहीच बोललो नाही. तुम्ही devendra fadnavis ऐकून मला बोलणार तुम्ही कोण? आणि मग मराठा समाज कसं काय ऐकून घेईल? ऐकून कसा घेईल? याच्यासाठी त्यांना थोडंच मराठ्यांनी मोठे केलं आणि ते मोठे झाले ना, मराठ्यांमुळेच त्यांना वैभव आहे आताच जे आहे ते. आणि त्याच मराठ्यांच्या विरोधात जायचं, ते मराठी कसं ऐकून मी करायलोय काय, याला पण किंमत आहे ना. मी जर गोरगरीब मराठ्यांसाठी लढायला लागलो, तुम्हाला काही बोललोच नाही तरी तुम्ही बोलत असाल तर त्याला असा अर्थ होतो devendra fadnavisची सुपारी घेतली तुम्ही, आणि ते devendra fadnavisला मुजीत असतो का मी? आणि तुम्ही काय करणार? काहीच नाही करणार. असे 1000-1500 जरी नेते घेऊन आले ना तरी मराठी गुंडाळून फेकून देते. तुम्ही कोण? मराठ्या पुढं कोण? इथं इथं इतिहास आहे, मराठ्यांनी चांगले चांगले पायाखाली चिंगरे, तुम्ही कोण लागून गेले बदगे? फक्त माझी विनंती की दादांनी याच्यात पडू नये. आम्ही त्यांना सन्मान शब्दाचा अर्थ त्यांनी समजून घ्यावा. आम्ही त्यांचा सन्मान करतोय, सन्मान शब्दाचा अर्थ समजून घ्या. तुम्ही नाही समजून घेतला त्याला नाविलाज होऊ दे काय व्हायचं.
दादा, येणाऱ्या विधानसभा निवडणूक तुम्ही लढवणार आहात, 29ला तशी घोषणा पण करणार आहे. त्या अगोदर राजू शेट्टी असतील, राजरत्न आंबेडकर असतील, असे अनेक नेते तुम्हाला येऊन भेटून गेले. तर काही तिसरी आघाडीची काही तयारी आहे का? 29 ऑगस्टला तिसरी आघाडीची घोषणा होऊ शकते?
नाही नाही, आघाडी पेगाडी नाही, आघाडी नाही, पण पुन्हा एक बैठक होऊ शकते. सगळ्यांची कसे समीकरणं जुळत आहेत, कोण कोण एकत्र येत आहे, ते होणार. एक बैठक होईल.
परंतु 29 ऑगस्टला तसली काही घोषणा नाही. लढायचं की पाडायचं याच्यावर होणार आणि कामाला लागणार सगळे.
स्वतंत्र लढणार का पाटील मग एकूण, म्हणजे लढाई झाला तर स्वतंत्र अपक्ष उमेदवार देणार?
सगळे गोरगरीब हो, सगळे अपक्ष गोरगरीब, सगळ्या जाती धर्माचे लोक उभा राहणार आणि पाडणार बी, कचाकच पाडणार ते. आणि आता तर लय मोठे मराठे पाडणार आहेत. आता जर ही टोळी तयार केली आणि devendra fadnavis माझ्या विरोधात मला उघडं पाडायला, आता हे सगळे माझ्या विरोधात भिडले. मला ही गोष्ट कळत नाही हो, किती सोपा विषय, आरक्षण देऊन टाकायचं, मोकळं व्हायचं, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करायची तुमच्या हातात, केसेस माग घ्यायचं तुमच्या हातात, शिंदे समितीला रेकॉर्ड तपासायचं तुमच्या हातात, मराठा आणि कुणबी एकच 83 क्रमांकाला आहे ते अध्यादेश काढणं तुमच्याच हातात, हैदराबादचं गॅजेट, सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट लावणं तुमच्या हातात, धनगरांना आरक्षण देणं तुमच्या हातात, बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग करणं तुमच्या हातात, मुस्लिमांना आरक्षण देणं तुमच्या हातात. तुम्ही देतच नाहीयेत. मग आता तुम्हाला ह्या 8-9 ज्या चुका आहेत त्या झाकायच्यात devendra fadnavisला. मग खोटं बोलू, खोटं बोलू, EWS तुम्हीच रद्द करायचं आणि आमच्यावर टाकायचं, ती आमची मागणीच नाही. म्हणजे तुम्ही खोटे येत, तुम्ही खोटं पचवायसाठी आता हे नाटकं करायला लागलात की मराठ्यांचे नेते माझ्या विरोधात उतरले, छगन भुजबळ सारखे माझ्या विरोधात उतरले. तुम्ही हे कसं झालं माहितीये का, एखाद्या माणसाची जमीन सापडली आणि तो ज्याची सापडली ज्याच्याकडं, तो शेजारी याला जमीनच देत नाही कारण त्याची असो, म्हणजे तो मारामारी करायला लागला, जमीन देत नाही म्हणून. याची मराठ्यांना द्यायचं नाही, धनगरांना द्यायचं नाही, कामं करायचे नाही त्यांना कोणतेच, म्हणून यांना आता मारामाऱ्या करायच्या. आता मराठ्या संघ मारामाऱ्याला एवढी सोपी गोष्ट आहे का? राज्यात एवढी सोपी गोष्ट आहे? ते अनुकूल येतं ना आम्ही कोण आहे? हे असल्या भाषा नाही वापरायच्या. तुमचा आम्ही सन्मान करतो म्हणल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या शब्दाचा अर्थ समजून घ्यायचा आणि उगा devendra fadnavis सांगा ते सगळं करत बसायचं, एवढ्या सोप्या गोष्टी आहेत का त्या? आता मराठ्याला कळून चुकलंय भाजपातल्या सुद्धा की आपले लेकरं मोठे करायचं बघा, हे राजकीय लोक मोठे झाले आणि यांना कुठं आरक्षणाची गरज आहे? जेवढे माझ्या विरोधात बोलते यांना आरक्षणाची कुठं गरज आहे? त्यामुळे ते बोलतात त्यांना फक्त devendra fadnavis मोठा करायचा आणि माझं ध्येय क्लिअर आहे, मला फक्त मराठी मोठे करायचे.
पाटील, EWS आरक्षण तुमच्यामुळे गेलं, मराठा समाजाचं प्रचंड नुकसान झालं असा आरोप तुमच्यावर होतोय. मुस्लिम समाजाचा फायदा झाला जरांगे पाटलामुळे असा देखील आरोप.
ते दुःख नाही त्यांचं, हे दुःख नाही त्यांचं, त्यांचं ते दुःख नाही, मुस्लिमाचा फायदा होतो हे दुःख नाही. आम्ही कधी म्हणलो EWS रद्द करा? आम्ही कधी म्हणलो तुम्हाला 10% SEBC द्या? कधी म्हणलो की 10% आरक्षण दिलं तेव्हा गुलाल नाही उधळला मराठ्यांनी. याचा अर्थ असा होतो 10% मराठ्यांना मान्य नाही, ते टिकणार नाही. मग तुम्ही 10% फायदा मराठ्यांना होऊ दिला नाही आणि EWS रद्द करून तिथं मराठ्याचं वाटोळं तुम्हीच केलं. EWS रद्द तुम्हीच केलं ते 10% देऊन. तुम्ही ते 10% दिलं नसतं EWS सुरू राहिलं असतं. तुम्हाला 10% द्यायचं सांगितलं कुणी? कुणाची मागणी ती?
कुठे द्यायचं सांगितलं तुम्हाला? म्हणजे वाटोळं तुम्हीच करणार. आता हे झाकायचे पाप देवेंद्र फडणवीसांना, म्हणून त्या मराठ्यांच्या भांडणं करायला टोळ्या पडल्या. ते छगन भुजबळ ते येड सगळ्या दुनियाचं. आता ते नवीन एक उकरून काढे कोण गोंड्या का काय कुठून आणला येऊ बिगर शेरीचा गोंड्या देऊ. आमचं आरक्षण देऊन टाका, आम्ही आमच्या घरी झोपतो. मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचत यांना आरक्षण द्यायचं नाही. एक कोण म्हणतात बोलू नको. आता बोलत कसं कोणाला असतो माणूस? एखाद्या गावचा सरपंच आहे, त्याने काम नाही केल्यावर त्यालाच बोलणार ना, का माझे सरपंचाला जाऊन बोलत आहेत लोक? आता सध्या सरपंच तुम्ही आहेत मुंबईत, तुम्हालाच बोलणार ना. आता तुम्ही कोणाचे सदस्य फोडायचे ते मुख्यमंत्री होते, तुमचा प्रश्न आहे, आमचा नाही ना. तुम्ही महायुतीला बोलायचं का नाही बोलायचं, शिवसेना राष्ट्रवादी congress यांना बोलायचं का नाही, ते तुमचा प्रश्न आहे, आमचा प्रश्न आहे का? ते तुम्हाला येत नाही, त्यांना आम्ही काय करावं? तुम्ही आमच्यावर का ढकलायला? तुम्हाला म्हणजे हे द्यायचं नाहीये. तुम्हाला मराठ्यावर अन्याय करायचा जसा तुम्ही धनगरावर केला तसा. धनगराला तुम्ही सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये देऊ, 10 वर्ष झालं धनगराकडे डुकून सुद्धा बघा ना. यांना तसं मराठ्यांना फसवायचं. पण मी असा निभार लागलो ना यांना, यांना मॅनेज होत नाही. यांचं सगळ्यात मोठं दुखणं खरं ते मी यांना पैसे नाही फुटा नाही. काय काय आले तू काय ते devendra fadnavis आहे का? त्यांनी घेतला सगळा दिदारा करून सगळ्या पक्षाचा. आता ते डोळेच उघडे नाही वाटतं. आता आता तर नावच घेणार आहे विधानसभेत, बघतच आता. आरक्षण द्यायचं सोडून दिलं आणि तिसऱ्याच चाळा नाही म्हणजे आमच्या आई बहिणीला आणलं, तुमच्या आणलं असतं जे 25 पोळ्या खातो दुधात चुरून, ज्याला दुःखच नाही त्याची बाजू तुम्ही वाटत. म्हणजे मी गोरगरीब मोठा व्हावा म्हणून लढतो आणि तुम्ही devendra fadnavis मोठा व्हावा म्हणून लढता, एवढा फरक मराठ्याला कळत नाही का? 2 दिवसापासून भाजपमधला मराठा सुद्धा बिथरलाय आता. त्यांना तालुक्यात म्हणजे 32 किलोमीटर रेंज आहे तिची. इकडं पैठणच्या धरणावर उतरत येत काय ध्यान होता, काय ध्यान ठेवायला? माझ्याजवळ ऊस नाही, मग वावर नाही तर सरकी लावावं कुठं? काय बघू तू काय? मी लोकांच्याच घरात झोपायला आहे, काय बघू तू? काय सापडी तुम्हा? काय सापडायला तुला? चेडे नाही तू माया तेवढ्या आहेत बा, तू नेतू काय? काय सापडी तू काय? अरे तुम्हाला इमानदारी नाही विकत घेऊ शकत तुम्ही माझी. आणि मी स्वाभिमान गहाण ठेवून तुमचे पाय चाटणारी पायदास माही नाहीये. हा, तुमच्या पायाने चाटू शकत माझा स्वाभिमान ठेवून मोडल तरी चालेल मी, पण वाकणार नाही तुमच्या पुढे. मी स्वाभिमान घाण ठेवणारी अवलाद माझी नाही, कारण माझ्या मराठ्यांना मला मुलगा म्हणून स्वीकारले आणि त्या आईबापाशी गद्दारी करणारी अवलाद नाही माहिती. मी नाही स्वाभिमान घाण ठेवून काम करू शकत. तुम्ही काय ऐकत घेता रे मला? तुम्ही काय ऐकत घेता मला? यांचं दुखणंच ते, मी यांना मॅनेज होत नाही, फुटत नाही, एवढंच दुखणं यांचं. आणि नाही फुटू शकत मी. आज करोडो लेकरांना आशा आहे, मराठ्यांच्या पोराचं वाटोळं झालं EWS मधून. आता जरी आता झालं तरी गोरगरीब मराठी सत्ता बदलणार आहे, त्या पोरांचं वाटलंच नाही होणार. पुढं गरीबाची सत्ता आल्यावर आम्ही ते घेणार, त्या पोरांना वाटलं नाही होणार. devendra fadnavis ते चालच यशस्वी होऊ देत नाही. बरं मी तू कितीही कर, आता मराठ्याच्या अंगावर घातली काय करशील त्या अंगावर घालून ते काय करायला मा मी तरायला लागल्या आणि मराठ्यात नाही लागली, एवढं सोपं आहे वय.
पाटील, त्या ड्रोनच्या घिरट्या संदर्भात अनेक गावकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन पण दिलं, पण प्रशासनाकडनं काही दखल घेतली जात नाही, तपास होत नाही. एक महिना झाला जवळपास प्रकार त्याला.
जिल्हाधिकारी साहेबांचं नाव घेतलं म्हणून सांगतो, निवेदन दिलं असतं तर तपास लावते. मी स्तुती नाही करत, पण ते खरंच चांगला माणूस आहे. कोणाचं काम जाऊ ते माणूस कामच करतो, ते भेदभावच करत नाही.
पाटील, एक प्रश्न असा आहे की तुम्ही ज्यावेळेस विधानसभा निवडणूक लढण्याचं तुम्ही जाहीर केलं, त्यानंतर आपण बघू शकतो की मराठवाड्याकडे नारायण राणे असेल, राज ठाकरे असेल किंवा प्रकाश आंबेडकर यांनी मराठवाड्याकडे लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि त्यांनी दौरे सुरू केलेले आहेत.
काय असतं पूर्वी बी असंच होतं, म्हणजे हे भाजपाच्या टोळीबद्दल बोलतो मी. प्रकाश आंबेडकर साहेबाचं तसं मत असेल असं मला नाही वाटत. ते एक लीडर म्हणून गोरगरिबाचं काम करतायत आणि त्याला तोच शिक्का योग्य आहे. परंतु हे बाकीचे जे आहेत ना, हे मावश्या फिवश्या जमा केलेल्या दरेकर साहेबांनी, हे बऱ्याच येते डाकू माकू हे सगळेच येते. पूर्वी असं होतं, जे प्रांत बलाढ्य असेल चांगला, मग मराठवाडा असेल, आता पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, हे सध्याचे 3.5 प्रांत म्हणजे अर्धा खानदेश सुद्धा याच्यात मराठ्यांची झाली एकजूट, कुणबी मराठ्यांची आणि मराठ्यांची. काय आमचं दोघांचं दुःख एकच आहे, आमचं एकच अंग आहे, काटा टोचला तरी दोघाला वेदना होत्या, आम्ही वेगळे नाही आहेत, आम्ही रक्तानं एक आहेत, नात्या गोत्यानं एक आहेत. आणि कुणबी म्हणजे शेतकरी, मराठ्यांचा व्यवसाय शेती, लढणारा पण मराठाचे क्षत्रिय मराठा आणि शेती कसणारा पण मराठाचे, त्याच्यामुळे आमच्या दोघांचा अंगी घेत आम्ही दोघं झालो ती एक. कारण दोघांनाही अन्याय, त्यांना आरक्षण असलं तरी अन्याय. आणि या रॅलीत आता 7 ऑगस्ट ते 13 ऑगस्ट पर्यंत आरक्षण असलेले मराठी सामील होणार आहेत, नसलेले होणार आहेत. त्यांना असं झालं की जे प्रांत आहेत हे मजबूत, आता पश्चिम महाराष्ट्र एक झालाय, मराठवाडा आणि विदर्भ पण, ह्या प्रांतावर ह्या टोळ्यांनी लक्ष केलं. पहिले कसे आक्रमण व्हायचे, पण कसे व्हायचे, हे सगळे जुटायचे शाह्या सगळ्या एका शाहीला जर रेटले नाही तर हे सगळे माकडं जमायचे चोखून आणि मग ते हल्ला करायचे. तसं आता झालं, त्या तिन्ही प्रांत बलाढ्य झाला, यांच्या विरोधात गेला. यांचं म्हणणं आहे आता राजकारण्या माणसाचा सुपडा साफ करायचा, सर्वसामान्यांचं सत्ता येऊ द्यायची, हे असं आता म्हणणं आहे. तर मग हे सगळे एकवटलेत, ते छगन भुजबळ ते माकड तिकडून एक येड त्यांनी काही गोळा केलेत, काही इकडून या मावशीनं काही गोळा केले devendra fadnavis ऐकून, काही आमच्यातलेच फोडलेत, काही आमचेच समन्वयक आहेत, आमच्याच पत्रकार परिषद घेतात आणि आम्हालाच घोडे लावते आमचेच लोक. म्हणजे हे त्यांनी सुरू केले इथं आक्रमण करायचं, पण त्यांना माहित नाही हे मराठा जमात इतकी डेंजर आहे. एकदा त्यांना पहिलंच म्हणे मराठी एक होत नाहीत आणि एक झाले की कार्यक्रमच लावते. आता झालेत मराठी एक, यांचं असं बूट बशी त्यांना यांना संडास बाथरूमात हगायला सुद्धा जाता यायचं नाही, इतके बेजार करते मराठ्या. पण यांच्या ध्यानातच आहे ना, मराठी संयम धरलेला आहे, मराठी गप कमून आहे, मराठी शांत आहेत. एकदा खवायले की यांचं लय अवघड होईल. आणि हे काय केलंय devendra fadnavisला, हे उलटे स्वप्न बघायला लागले. मराठे संपवायचे, मोठाल्या जाती संपवायच्या, आरक्षण द्यायचं नाही, आणि तो खोटा असून खोटं कसं पचवायचं हे काम devendra fadnavis करतो. आणि म्हणून हे मराठ्यांच्या मागा लावले. मला तरी असं वाटतं हे मराठ्याचे आमदार जे बोलतात ना, हे मनातून बोलत नसतील, यांना बळच ह्या devendra fadnavisने बोलायला लावला असं मला अंदाजा दिसतो. परंतु आमची विनंती आहे राणे साहेबाच्या कुटुंबियांनी, दादा याच्यात पडू नका. मी मग नंतर एकदा जर भिडलो तर मी ऐकणार नाही.